आज गुरुपौर्णिमा आहे, साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे, काय सांगतो?
आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने, गुरुपौर्णिमाच नाही पण आज गुरुवार देखील आहे आणि म्हणून असा योग फार कमी कालावधीमध्ये पाहायला मिळतो आणि म्हणून आज साईबाबांचा आशीर्वाद आणि त्यांचा दर्शन आम्हाला घेता आलं. मी स्वतःला भाग्यशाली समजतो की एवढे 30 वर्ष 35 वर्ष बाबांच्या या पावनभूमीमध्ये आमच्या परिवाराला बाबांच्या आशीर्वादाने आणि सर्वसामान्य जनतेच्या कृपेने नेतृत्व करायची संधी मिळाली आणि म्हणून अशी अविरत सेवा बाबांच्या चरणी आम्ही जोपर्यंत बाबांचा आशीर्वाद असेल तोपर्यंत करत राहू. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्वच आलेल्या साई भक्तांना, जे महाराष्ट्रातून आले, देशातून आले, सगळ्यांनाच मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांचं आयुष्य अतिशय आनंदमयी आणि आरोग्यदायी व्हावं एवढीच मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
दादा, एक डॉक्टर ते एक यशस्वी खासदार असा तुमचा प्रवास राहिलेला आहे. तुमचे राजकीय गुरु कोण, त्यांना कसं बघता?
नाही, डॉक्टर ते यशस्वी खासदार म्हणता येणार नाही, कारण की मी माजी झालो नसतो जर यशस्वी असतो तर. यशस्वी राजकारणी म्हणू शकता, पण गुरु माझे हे कैलासवासी बाळासाहेब विखे पाटीलच राहिले कायम. आणि आजचे जे ज्याला म्हणतो नवयुगाचे गुरु हे आमचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत की ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय आणि आम्ही यापुढे देखील त्यांच्याकडूनच बऱ्याचशा गोष्टी शिकायला आम्हाला मिळत राहतील आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही काम करत राहू.
दादा, तुमचं शिर्डीमध्ये सध्या लक्ष आहे, तुम्ही सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवतात, मात्र साई संस्थांचे कर्मचारी अनेक नागरिकांनी एका शेअर मार्केटमध्ये त्या ग्रोमोरमध्ये पैसे गुंतवले आणि तो घोटाळा आता समोर येतोय. जवळपास 300 ते 400 कोटींची फसवणूक कर्मचाऱ्यांची करण्यात आली आहे. याकडे आता कसं तुम्ही लक्ष द्या?
नाही, हे जे काही ग्रोमरचा फ्रॉड आहे हे मी तुम्हाला मुद्दामून सांगतो की उघडीस आणण्यामध्ये मीच कारणीभूत झालो. माझ्या जेवढा कानावर आलं तेव्हा आम्ही आमच्या सहकाऱ्यांच्या मदतीने व्हॉट्सअपवर पहिलं फिरवायला सुरू केलं की हे बंद केलं पाहिजे आणि लोक सावध केले. त्यामुळं ही रक्कम साधारण 350 कोटीपर्यंत आली. जवळपास 1100 इन्व्हेस्टर्स आहेत, त्यामध्ये माझ्या मते 70% संस्थांचे कर्मचारी आहेत आणि 30% शिर्डीचे ग्रामस्थ आहेत अशी माझी माहिती आहे. ती यादी आम्हाला आम्ही जेव्हा ते आता आरोपी पकडण्यात आलेला आहे, जो मुख्य आरोपी जो नंदुरबारला पकडलेला आहे त्याच्यातून ती यादी मिळेल. यामध्ये संस्थांचे सात लोक, त्याच्यापैकी 4 मुख्य कर्मचारी जे परमनंट आहेत ते देखील मुख्य आरोपी म्हणून समोर येत आहेत, ज्यांनी एक एजंट म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम केलं आहे. तो कोणत्या पक्षाचा आहे, तो कोण आहे हा आमचा विषय नाही. ज्या ज्या लोकांनी लोकांच्या जनसामान्यांच्या भावनेशी खेळून या पैशाला गुंतवणूक करण्यासाठी पुढाकार घेतला असेल ते सगळ्यांवर कारवाई केली जाईल. मला वाटतं पोलीस चौकशी करते, काही आरोपी निश्चित झालेत. लवकरच पोलीस विभागाकडून साईबाबा संस्थांना देखील आरोपींचे नावं पाठवले जातील आणि ते आरोपी म्हणून संस्थांनी त्यांच्यावर पुढं काय कारवाई करावी ह्या संस्थांचा निर्णय राहील. पण मी परत सांगेल की यामध्ये जे नावं मी पाहिले, माझ्याकडे काही तुर्तास व्हॉट्सअपवर काही नावं फिरतायत किंवा मी पाहिलं तर त्याच्यापैकी बरेचसे लोकं माझ्या संपर्कातले आहेत. काही लोकं माझे कार्यकर्ते म्हणून पण काम करतात, काही लोकं माझ्या नगरसेवकाचे कार्यकर्ते म्हणून काम करतात आणि म्हणून भविष्य कालावधीमध्ये हा आरोप प्रत्यारोप होऊ नये म्हणून मी स्पष्ट सांगतो की जो कोणी याच्यामध्ये सहभागी होता, जो कोणी संस्थांचा कर्मचारी सहभागी होता त्याच्यावर संस्थान कारवाई करेल.
आम्ही प्रशासनाच्या वतीने संस्थांना ते सगळे नावं पाठवणार आहोत, त्यांचा रोल काय आहे ते पाठवणार आहोत आणि मग पुढचा निर्णय संस्थान घेईल. पण आता जे पैसे बुडालेले आहेत, मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की शिर्डी मधून जवळपास 350 कोटीची जवळपास गुंतवणूक केली जाऊ शकते, हेच मला फार आश्चर्यचकित आकडा झाला. आणि म्हणून मग आता ते नावं पण समोर येतील, जे 1100 नावं आहेत की खरंच कोण गरीब होतं त्याच्यामध्ये, त्यांना आपल्याला आता हे जे आरोपी पकडले गेले त्यांची संपत्ती जप्त करण्यात एक मोठी प्रक्रिया आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे ते केस जाणार आहे आणि हे दुर्दैव आहे आजच्या विद्यमान परिस्थितीमध्ये निमगावमध्ये एक पतसंस्था त्या ठिकाणी आता ते आरोपी अटक केले गेलेत, ते कदाचित काही लोक माझ्याजवळचे पण असतील, पण आपण कारवाई करायला थांबवलं नाही, कारण की गरिबांचे पैसे त्यांना मिळाले पाहिजे ही भूमिका माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे आणि त्या भूमिकेशी आम्ही शेवटपर्यंत ठाम राहणार.
आतापर्यंत असं कधी लक्षात आलं नाही की घोटाळा झाला आणि त्यांचे जे पैसे आहेत ते परत मिळतात. फार दुर्मिळ घटना आहेत का परत मिळालेल्या आहेत. तर आता हे जे लोक आहेत यांचे जे पैसे गेले तुम्ही म्हणता, यांना पैसे परत मिळवून देण्यासाठी काय प्रयत्न होतील दादा?
तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. सत्य परिस्थिती जर ऐकायची असेल तर हे पैसे मिळणं अत्यंत कठीण आहे. हे एक राजकीय भाषण किंवा राजकीय आश्वासन झालं, पण बाबांच्या तुम्ही नेमकी प्रेस घेतली बाबांच्या मंदिरामध्ये, त्यामुळे इथं मला खोटं बोलता येणार नाही, पण तुम्हाला स्पष्ट सांगतो की हे पैसे मिळणं फार कठीण आहे. याला प्रदीर्घ काळ लागू शकतो, प्रदीर्घ संघर्ष होईल आणि याचं लगेच काही तोडगा निघेल असं मला वाटत नाही. याच्यामध्ये सुदैवाने राजकीय म्हणून व्यक्ती म्हणून आमचा काही सहभागच नाही किंवा नव्हताही. लोकांनी परस्पर त्यांचे निर्णय घेतले, त्यांचे पैसे त्यांनी गुंतवले, त्यांना कोणी बळजबरी केली नव्हती. आणि म्हणून आपण जेव्हा निर्णय घेतो तेव्हा त्या निर्णयाचे फायदे पण होतात. सुरुवातीला फायदा प्रचंड झाला. शिर्डीमध्ये अनेक लोक ज्यांचे आज पैसे बुडालेत, ते अनेक लोकांनी सुरुवातीच्या मुनाफ्यामधून गाड्या घेतल्या, बंगले घेतले, त्याचा आनंदही घेतला. पण मग जसं म्हणतो की आपल्याला ते एकदा ती स्कीमच अशी आहे की सुरुवातीला ती इतकी भावते की नंतर आपण 5 रुपयाच्या जागी 10 रुपये गुंतवायला लागतो आणि मग ती अडकवते. आणि तेच शिर्डी बाबतीत पण घडलेलं आहे. दुर्दैवी आहे, पण आता प्रशासनाच्या माध्यमातून जी कारवाई होईल ती होईल. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आमच्या संवेदना आहेत सगळ्या गुंतवणूकदारांबरोबर, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत या कठीण काळामध्ये. आणि जेवढं प्रशासकीय बळ आम्हाला लावता येईल आणि पालकमंत्री म्हणून साहेबांना लावता येईल, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आम्ही लावू.
एक सुशिक्षित राजकारणी म्हणून कॉलेज जीवनापासून, शालेय जीवनापासूनच मुलांना गुंतवणूक साक्षरता देणं अपेक्षित आहे किंवा द्यावी गरजेचं वाटतंय दादा?
नाही, आता कसं आहे बरं का की मुलांना साक्षरता देऊन गरज नाही, आईवडिलांनी गुंतवलेत पैसे. मुलांना दिले असते तर कमीत कमी आईस्क्रीम वाईस्क्रीम खाल्लं असतं पोरांनी. आईवडिलांनी परस्पर पैसे इकडे तिकडे गुंतवून टाकले तर मुलांना दोष देऊन काय उपयोग. मुलांना शिकवत बसाल आणि आईवडील पैसे गुंतवत बसतील तर ते शिकवण्याचा उपयोग होणार नाही असं माझं मत आहे. पण हा विषय एक गोष्ट मी आवर्जून सांगतो आणि ते बाबांची शिकवण पण आहे आणि आपण सगळे की जो मार्ग सोपा रस्ता आहे पैसा कमवण्याचा तो मार्ग चुकीचाच असतो, हे सगळ्यांना माहिती. हे जग जाहीर अनेक वर्षापासूनचं म्हण आहे, हे काय आज झालेली तयार नाही आहे. त्यामुळं जर मला आज अचानक जो पैसा कधी येत नव्हता, म्हणजे मी बाबांच्या सेवेत कर्मचारी म्हणून काम करतोय, मला महिन्याला 25-30 हजार रुपये येत आहेत, त्याचं माझं घर चालतंय, अचानक मला 1-1 लाख रुपये यायला लागला तर हे गोष्ट समजून घ्यायची की आपण चुकीच्या मार्गावर आहोत आणि हे सगळ्यांनाच लागू होतं. तर चुकीच्या मार्गाने आपण जर गेलो तर दुर्दैवाने त्याचे परिणाम पण वाईट होतात. तर आज काय प्रशिक्षण तुमचं म्हणणं असेल तर आपण गाडेकर साहेबांना विनंती करून त्या साईबाबा संस्थांच्या शाळेमध्ये गुंतवणुकीचं प्रशिक्षण त्यांना देऊ आणि पाहू भविष्यामध्ये काय ते गुंतवणूक करतील तर ठरवू आपण तसं.
मात्र ज्या कर्मचाऱ्यांनी पैशांची गुंतवणूक केली त्यांनी 30-40 लाख रुपये अशी गुंतवणूक केलेली आहे, खाजगी सावकाराकडून व्याजाने पैसे घेऊन अशी गुंतवणूक, आणि काही कर्मचारी असे आहेत की त्यांना आता आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही असं देखील ते बोलतायत.
दादा,
नाही, आता मी ते म्हणतो ना की दुर्दैवी बाब आहे. मी त्यांच्या माझ्या संवेदना असू शकतात, त्याच्या पलीकडं मी आज आणि हा महत्त्वाचा मुद्दा मांडला की हे सगळे जबाबाला बोलवले जाणार आहेत आणि याच्यामधून ज्यांनी सावकारी जी करतात शिर्डीमध्ये त्यांना पण अटक केली जाणार आहे. कोणीही सावकार, हा कायदाच गैर आहे, या कायद्यामध्येच आपण त्यामध्ये अटक ही नियमावली केलेली आहे. आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे की ज्या ज्या लोकांनी सावकारांकडून पैसे घेतलेले आहेत त्या सावकारांना देखील कारवाई करून त्यांना सावकारांना देखील आम्ही अटक करायचा निर्णय घेतलेला आहे. तर ते तुम्हाला मला वाटतं की एक आठवड्याभरात किंवा 10 दिवसामध्ये आपल्याला कारवाई होताना जलद गतीने दिसेल. आमचा प्रयत्न आहे की ज्या ज्या, कारण की काही लिंक फार मोठी आहे, हा फक्त संस्थान आणि नंदुरबारपुरतं मर्यादित नाही आहे. यांनी याच्या भरोश्यावर दिलं, त्यांनी त्याच्या भरोश्यावर दिलं, असे 10 लोक आहेत. 10वा माणूस जो आहे तो मुंबईला बसला आहे आणि 10व्या माणसापर्यंत शिर्डीपर्यंत 10 लोक होते, त्यांनी एकामेकाच्या भरोसा ठेवून त्या 10व्या आणि तो 10वा माणूस पैसे गुंतवणूक करून तो झाला गायब. आता ती साखळी ट्रॅक करायला प्रचंड वेळ लागेल. शेवगावमध्ये असाच काही स्कॅम झाला होता मधल्या काळात, ते शेअर मार्केट आणि ते 12% व्याजाने पैसे. हे दुर्दैवाने माझी सगळ्यांना विनंती आणि आव्हान आहे की कृपया करून आपण जे जीवनामध्ये आपल्याला मिळतं बाबांच्या आशीर्वादाने ते घेऊन समाधानी राहावं. फार जास्तीची अपेक्षा केली तर त्याचे परिणाम दुर्दैवाने वाईट होतात आणि तीच परिस्थिती आज या अनेक लोकांना सामोरे जावं लागतं.
पक्ष असेल, संघटना असेल, हे वाढवण्याचं काम तुम्ही करतातच आहेत. मात्र गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला तुम्हाला आता राज्य परिषदेवर तुम्ही सदस्य म्हणून नियुक्त झालात. काय आता पक्षासाठी नेमके काय तुमची नेमकी वेगळी भूमिका राहील?
नाही, आता मला असं वाटतं की राज्य परिषदेमध्ये माझी पक्षाने निवड केली त्याबद्दल मी पक्षाचे सर्व सन्माननीय नेतेगणांचा मनापासून आभार व्यक्त करेल आणि मला विश्वास आहे की माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आता जी नवीन कार्यकारिणी जाहीर होईल त्यामध्ये देखील संघटनेची चांगली जबाबदारी जर मिळाली तर निश्चित पक्षाला जर वाटत असेल की माझा फायदा पक्षाला होणार आहे तर मला संधी मिळेल आणि मी प्रामाणिकपणे माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींमध्ये महायुतीला आणि त्यातल्या त्यात भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त यश कसं मिळेल, नुसतं अहिल्यानगरपुरतं नव्हे पण इतर काही जिल्ह्यांची जबाबदारी जर मिळाली तर ते पण आपण चांगल्या पद्धतीने करून दाखवू.
दादा, संस्थांचं विश्वस्त मंडळ नसल्यानं इथं विकासाचा वेग मंदावला आहे, तर त्याचं काही शासनाकडे मागणी करणार का?
नाही, आता ऑलरेडी संस्थांनी इंटरमिजिएट बॉडी व्हावी अशा दृष्टिकोनातून राज्य शासनाने संस्थांना विनंती केलेली आहे की माननीय उच्च न्यायालयामध्ये त्या गोष्टीची परवानगी आपण घ्यावी. मधल्या कालावधीमध्ये जे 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 बेंच होतं ते एक आता रिटायर झाले माननीय मंगेश पाटील साहेब तिथं न्यायाधीश होते, त्यांनी आता त्यांची बदली एका दुसऱ्या ठिकाणी ते रिटायरमेंटला आले. त्याच्यानंतर मुंबईचं एक बेंच होतं, ते काही कमी कालावधीसाठी होतं, तर याच्यामुळं ते विषय मागं राहिला. तर विश्वस्त मंडळ हे येणं आवश्यक आहे विकासासाठी, पण शेवटी आपल्याला माहिती की महायुतीमध्ये आपल्याला समन्वय करून पुढे जावं लागेल. तर हा काय फक्त एक संस्थांच्या विश्वस्त मंडळापुरता विषय नाही, अनेक महामंडळं असतील, अनेक देवांचे जे ट्रस्ट असतील, या सगळ्यांच्या बाबतीत एकत्रितच निर्णय होऊ शकतो. फक्त संस्थांसाठी एक वेगळा निर्णय होईल असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे मला वाटतं की बाबांनी जो काही काळ ठरवलेला आहे, शेवटी आपल्याला बाबांवर श्रद्धा ठेवूनच काम करावं लागेल. बाबांना जर वाटत असेल की ही 3 सदस्य समितीच योग्य आहे तर बाबा त्यांना प्रदीर्घ काळ ठेवतील, आणि बाबांना वाटत असेल की वो 3 सदस्य कमिटीची गरज आता राहिली नाही, विश्वस्त मंडळ यावं, तर अचानक विश्वस्त मंडळ पण येईल. तर बाबांवर विश्वास ठेवा, जे करतील ते बाबाच करतील.
मात्र मधल्या काळात विधी व न्याय विभागानं 5 जणांची समिती देखील नेमली होती, त्यांचं पत्रही काढलं होतं, मात्र त्यावरही अद्याप निर्णय होऊ शकला नाही.
त्या विषयाला माननीय उच्च न्यायालयाची परवानगी घेणं आवश्यक आहे. ती परवानगीसाठी तो प्रस्ताव माझ्या मते जाईल आणि जेव्हा तो जाईल त्याच्यामध्ये अनेक लोक परत त्याला विरोधही करतील. अशा अनेक गोष्टी आहेत, ती न्यायालयीन प्रक्रिया आहे. पण माननीय उच्च न्यायालयामध्ये माननीय न्यायाधीशांना काय वाटतं त्या विषयावर त्याच्यावर तो निर्णय होईल आणि मला वाटतं तो निर्णय जरी झाला तर बऱ्यापैकी प्रश्न सोडण्यामध्ये मदत होईल. अनेक वेळेस माननीय सर्वोच्च न्यायालय किंवा माननीय उच्च न्यायालयाने देखील त्यांच्या कमेंटमध्ये हे सांगितलेलं आहे की आम्हाला या सगळ्या कामामध्ये आता गुंतू नका, आमचं काम वेगळं आहे, आमचं काम तूप खरेदी करणं, आमचं काम दूध खरेदी करणं, ग्रेन आणि हे सगळं साहित्य, जेवणाचं साहित्य खरेदी करणं हे आमचं काम नाही, आमचा वेळ जातो याच्यामध्ये. असे अनेक वेळेस त्यांनी देखील टिप्पण्या केल्या. तर मला वाटतं की एक सकारात्मक निर्णय लवकरच होईल, आपण वाट पहा. आणि एका दृष्टिकोनातून मला वाटतं की जी आता 3 सदस्य कमिटी आहे ती अतिशय जलदगतीने निर्णय घेते. ब्रेक दर्शनाचा निर्णय घेतला त्याबद्दल त्या समितीचे मी आभार मानतो. अतिशय सुस्थितीमध्ये, आणि लक्षात घ्या, ब्रेक दर्शन झाल्यापासून अधिक VIP यायला लागलेत, हा मूळ फरक आहे. आणि अजून थोडेसे सकारात्मक निर्णय घेणं आवश्यक आहे, ज्यांनी गुन्हेगारी कमी होईल, ज्यांनी सर्वसामान्य भाविकांना दर्शन घेण्यामध्ये सोयीस्कर राहील आणि VIPना देखील गैरसोय होणार नाही. असं चित्र आपण या येणाऱ्या कालावधीमध्ये या 3 सदस्य समितीच्या माध्यमातून करूया. आणि अतिशय उत्कृष्ट काम आहे यांचं, आम्हाला कुठलाही आक्षेप नाही. ठीक आहे, काही लोकांना विश्वस्त होण्याची घाई झाली असेल तर त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, पण आत्ताची जी अरेंजमेंट आहे ती अतिशय उत्कृष्ट पद्धतीने काम करते आणि ती अशी जरी चालली 5 वर्ष तरी आमची काही हरकत नाही.
करत गंभीर आरोप केले होते एक व्हिडिओ ट्विट करत. काय त्यातली नेमकी सत्यता आहे की हे काही षडयंत्र तुम्हाला वाटते?
नाही, आता यामध्ये त्यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपलं बाजू मांडलेली आहे. राजकारणामध्ये ज्याला ते पद मिळालं आणि ज्याला नाही मिळालं, शेवटी ज्याला नाही मिळालं त्यांनी ते केलं, हे तुम्हाला मी स्पष्ट सांगतो. आता तो कोण आहे हे मला माहिती आहे, कारण की मी आता शेवटी राजकारणात थोडंफार मला कळतं, पण आता ठीक आहे. आता त्या गोष्टीची वास्तविकता किती, बरोबर, कारण की शेवटी तो जो प्रसंग आहे तो काय आहे काय नाही या बाबतीत जिल्हाध्यक्षच सांगू शकतील. पण ती घटना घडायची होती, झाली. आता हे राजकारणाचं, नवीन राजकारणाचा फंड आहे हा, की पक्षांतर्गत कुरघोडी मिटवण्यासाठी पक्षांतर्गत लोकांनी या सगळ्या लोकांचा वापर करणे आणि प्रसारमाध्यमातून आणणे, कारण की माननीय देसाईताईंचा आणि तसं भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्षांचा तसा काही संबंध येत नाही, पण त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचणे अचानक आणि त्याच्यावर त्यांनी बाईट देणं अचानक हे सिद्ध करतं की यामध्ये पक्षांतर्गत काही लोक असतील ज्यांनी हे साहित्य तिथं पुरवलं आणि त्यामुळं ती प्रक्रिया घडली. मात्र पक्षश्रेष्ठी या गोष्टीवर गंभीरतेने विचार करतात, ते दोन्हीही बाजू ऐकून घेतील. आणि माझं एक स्पष्ट मत आहे की जे स्टेटमेंट एका व्यक्तीने मीडियासमोर दिलं, तो व्हिडिओ दाखवून, जिल्ह्यामध्ये कोण व्यक्ती त्याचा समर्थन करतंय की हे योग्य असंच आहे असं असं तर मला कोणी दिसलं नाही. त्यामुळे कदाचित त्यांना पण चुकीची मिसफिडिंग केलेली असावी देसाई त्यांची, असं मला व्यक्तिशः वाटतं, कारण की त्यांना ग्राउंडची वस्तुस्थिती माहीत नसावी, त्यांना चुकीची माहिती दिली गेली आणि त्या आधारावर ते बोलले असतील. पण ही सगळी बाब आता माननीय प्रदेशाध्यक्षांकडे आहे आणि या गोष्टीवर खुलासा येऊन जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर उत्तर हे अतिशय चांगलं काम करतात आणि पुढे करत राहतील असं माझं मत आहे.
दादा, जिल्हाध्यक्षांचं नाव घेऊन विखे पाटलांना टार्गेट केलं जातं असं वाटतं तुम्हाला?
ते आता एकूण एकच झालं. ते काही लोकांनी जिल्हाध्यक्ष न होण्याचं जे काही वेदना होत्या ते त्यांच्या माध्यमातून, काही लोकांना आमचा पण राग आहे, तर ते सगळे सगळे समदुःखी एकच असतात, असं काही नाही. वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीचे दुःखांकित आहे, काही तालुका अध्यक्ष नाही झाले म्हणून दुःखांकित आहे, काही जिल्हाध्यक्ष झाले नाही म्हणून दुःखांकित आहे, काही वेगळ्या वेगळ्या निवडणुकींमध्ये काही ठिकाणी यश नाही मिळालं ते दुःखांकित आहे. सगळे दुःखांकित एकत्रित झाल्यावर हा सगळा रस्ता जातो. पण आता ते आम्ही PhD झाली आमची, आम्हाला सगळे हिशोब माहिती आहेत, नावं माहिती आहेत, तर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांसमोर तो मांडू.